इकडे आता दीपा ही बाहेर येऊन राजाला भेटलेली असते. राजाने पाचशेचे बंडल आता दीपाला दाखवलेले असतात. राजा म्हणतो की दीपा, आपण आता लखपती होणार आहोत आणि फक्त ऑफिसमध्ये जाऊन कलेक्टर बाईच्या खोट्या सह्या करायच्या असे राजाने सांगितलेले असते. तेव्हा आता राजा म्हणतो की हे बघ, आपल्या पोटाला आग लागलेली आहे, आग दीपे. दीपा म्हणते की हे बघ राजा, ही लोक लई चाणक्य आणि हुशार आहे, जर आपलं सत्य यांना कळालं ना तर मग आपलं संपलंच म्हणून समज. तेव्हा आता राजा म्हणतो की अगं एका दिवसाने काय फरक पडणार आहे. इकडे आता खरी आप्पीला खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं आणि इकडे आता दीपा राजाला म्हणते की हे बघ राजा, मला आता समजलंय, तू जा आता. आणि दीपा राजाला तिथून जायला सांगताच आता दीपा ही आतमध्ये पळून जाते. इकडे आता खऱ्या आप्पीला बांधून ठेवल्यानंतर आता बिरजू तिथे येतो आणि आता बिरजू खऱ्या आप्पीला म्हणतो की खायला आणलंय तेवढं खाऊन घ्या, पाणी प्या आणि जिवंत राहाल. ते ऐकून आता आप्पी म्हणते की हे बघा, तुम्ही कोण आहात ते सांगा आणि मला इथे का आणलंय आणि का बांधून ठेवलंय. तेव्हा आता बिरजू म्हणतो की बाकीचं काय करायचं, जिवंत राहायचं असेल तर एवढं खाऊन घ्या आणि गप्प बसा. आणि तेवढ्यात आता आप्पी म्हणते की मला पेपर द्या ना वाचायला, न्यूज पेपर. तेवढ्यात बिरजू म्हणतो की तुमचं चाललंय काय मॅडम, आपो आवो लोकांची बरबादी करायचं तुम्ही ठरवलंच आहे का? आज तुम्ही पेपर मागताय, उद्या म्हणताल तुम्ही बिछाना आण. आणि बिरजू म्हणतो की तुम्ही परवा म्हणताल की पंखा लावा, आम्ही काय तुमची हमाल आहे का? आणि तेवढ्यात आता आप्पी म्हणते की नाही, मला तसं म्हणायचं नाही, मला इथे तसं नाही राहता येणार, मला माहिती. आणि तेवढ्यात आता आप्पी म्हणते की नाही दादा, मला तसं आता बसूनही राहता येणार नाही, माझे पाय आता थकले, तेव्हा मला पेपर द्या आणि प्यायला थोडंसं पाणीही द्या. तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की थांबा, मालकाला विचारून बघतो आणि जेवढं दिलं ना तेवढं खाऊन घ्या असे म्हणत बिरजू बाहेर निघून जातो. आणि तेवढ्यात पी विचार करते की आता यातून काहीतरी मार्ग काढावाच लागेल. इकडे आता अर्जुन हा पोलीस स्टेशनमध्ये येऊन हवालदाराला म्हणतो की अहो, आपल्या आमच्या घरचे ना सी सी टी व्ही कॅमेरे काढायचे, त्या अगोदर मला फुटेज दाखवा ना. हवालदार म्हणतो की पण साहेब, तर अर्जुन म्हणतो मला माहिती आहे, पण त्या अगोदर एकदा बघून तर घेतो. आणि एवढ्यात अर्जुन म्हणतो की लाईव्ह असलं तर दाखवा बरं का. तर हवालदार आता live C C T V footage दाखवू लागतो. त्यामध्ये आता दीपा राजासोबत बोलत असताना आता अर्जुन बघतो आणि अर्जुनला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो की दीपाचा हुकमी एक्का आणि नक्कीच यांचा काहीतरी प्लान चालू असणार आणि यांचा जर काही प्लान असला ना तर मग आता अवघड होईल, असा आता अर्जुन विचार करतो. आणि आता इकडे सगळेजण बसलेले असताना आता अमोल तिथे येतो आणि स्वप्नीलला म्हणतो की काका, अहो लॉकेट आणलंय का? तेव्हा आता स्वप्नील म्हणतो की अरे यार, लॉकेट तर विसरलोच. दीपक म्हणतो की कसं काय विसरला? आणि लगेच दीपक म्हणतो की अरे माझ्यासुद्धा लक्षात नाही. तेव्हा आता विनायकराव म्हणतात की अरे ठोंबे आहे ठोंबे हा, आणि कसा विसरतोस? रुपाली म्हणते की अहो कॉलेजला जाताना डबा जरी नेला नाही ना, रिकाम्या हाताने परत येतील, एकदम विसरभोळे आहेत. दीपक म्हणतो सॉरी अमोल बेटा, उद्या मी लॉकेट आणील बरं का. तेवढ्यात मोना म्हणते की तुम्हाला बायकोची सुद्धा काळजी नाही, निदान छोट्या सरकारची तरी काळजी करा. आणि तेवढ्यात आता डोळे मिचकावत स्वप्नील दीपककडे बघतो तर दीपक म्हणतो की अमोल बेटा हे घे लॉकेट. तर अमोल खुश होतो.
तेव्हा आता स्वप्नील म्हणतो की अमोल, पण हा सगळा प्लान तुझा दिप्या मामाचा होता बरं का. तेव्हा आता अमोल म्हणतो तुम्हीसुद्धा यामध्ये सहभागी होतात सगळेजण आणि आता मी कुणाशीच बोलणार नाही. तेव्हा आता सगळेजण अमोलकडे बघत म्हणतात की अरे अमोल, असं काय करतोयस बाळा, तुझी थोडीशी गंमत केली रे आम्ही. अमोल म्हणतो की आता तर मी जेवणारच नाहीये. आणि तेवढ्यात आता रुपाली सगळेजण आता आश्चर्याने अमोलकडे बघत बारीक तोंड करतात, बारीक चेहरा करून सगळेजण म्हणतात अरे अमोल एवढा उदास होऊ नको रे, आम्ही तुझी गंमत केली होती. तर अमोल मोठमोठ्याने हसायला लागतो आणि म्हणतो की तुम्ही माझी गंमत करू शकता तर मी नाही का तुमची गंमत करू शकत. ते ऐकताच आता सगळेजण हसू लागतात. आणि आता अमोलच्या हातात लॉकेट दिलेले असते तेव्हा अमोल खुश होतो. तेव्हा स्वप्नील म्हणतो की जा तुझ्या आप्पी मला लॉकेट दाखव, नक्कीच ती खुश होईल. अमोल म्हणतो हो हो, आणि आत्ताच जातो पळतच अमोल ते लॉकेट घेऊन आता आप्पीकडे जातो. आणि तेवढ्यात आता अर्जुन तिथे येतो. अर्जुन तिथे येताच आता आतमध्ये जाऊ लागतो. तेवढ्यात विनायकराव आता अर्जुनला थांबवतात. अर्जुन म्हणतो काय झालं आता? विनायकराव म्हणतात की आतमध्ये जाऊ नको, अरे दीप्याने आणि स्वप्नीलने हुबेहूब दिसणारं आप आप्पीसाठी लॉकेट आणलंय आणि अमोल ते घेऊन गेला आहे, ते बघून ती खुश होईल. तेव्हा आता अर्जुन विचार करतो अरे यार, दीपाला तर या लॉकेटविषयी अजिबात माहिती नाही. इकडे आता दीपा ही बेडरूममध्ये एरझऱ्या मारत असते आणि आप्पीच्या फोटोकडे बघत आता दीपा म्हणते की काय यार, ही बाई एवढे पैसे कमवते, एवढी मोठी पैशावाली आहे तरीसुद्धा अगदी साधी कशी राहते आणि पैशाचा जरासुद्धा नट्टापट्टा नाही, जाऊ दे आपल्याला काय करायचं. आणि आता आप्पी विचार करते की मी सुद्धा साहेबाला सांगेल की मी इथे राहायला तयार आहे. आणि तेवढ्यात आता दीपा खुर्चीवर बसते तर अमोल आता मा अशी हाक मारून तिथे येतो. आता अमोलचा आवाज आता दीपा ऐकते आणि दीपा डचकते. आणि तेवढ्यात अमोल आता दीपा समोर येत म्हणतो की मा, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तेव्हा आता दीपा म्हणते की अरे अमोल, आत्ताच तुम्हाला जेवणासाठीच सरप्राईज दिला आणि आत्ता लगेच दुसरं सरप्राईज. अमोल म्हणतो मा, तुला लवकर बरं व्हायचंय ना. आणि तेवढ्यात आता अमोल म्हणतो की अगं मी तुझा सिम्मा आहे. आणि ढँटॅडँग असे म्हणत आता अमोल त्याच्या हातातील लॉकेट आता दीपाला दाखवतो आणि म्हणतो की हे बघ मा तुझं लॉकेट. तेव्हा ते लॉकेट बघून दीपा म्हणते की अरे वा अमोल, आणि ते लॉकेट आपल्या हातात घेते. आणि तेवढ्यात आता दीपा ते लॉकेट बघते आणि त्या लॉकेटमधील त्यांचा फोटो बघून दीपा म्हणते अरे वा अमोल, हे लॉकेट तर खूप छान आहे. तेव्हा आता दीपा म्हणते तुझा बाबा, मी आणि तू. तर अमोल खुश होतो. दीपा म्हणते भारी आहे बरं का, असं गिफ्ट मला आत्तापर्यंत कुणीच दिलं नव्हतं. तेव्हा अमोल म्हणतो मा काय बोलतेस. तर हसतच दीपा म्हणते भारी आहे बरं का. आणि तेवढ्यात आता दीपा ते लॉकेट घालू लागताच अमोल थांबवतो आणि म्हणतो मा तुझ्या लक्षात कसं नाही, अगं बाबांनीच हे लॉकेट आपल्याला दिलं होतं ना. तर आता दीपा म्हणते अरे हो, मी तर विसरलेच. आणि तेवढ्यात आता लगेचच आप्पी म्हणजे दीपा म्हणते की अरे अमोल बाळ, मला आठवत नाही रे, म्हणजे कसं आहे ना, माझ्या डोक्याला लागलं ना. आणि दीपा डोक्याला हात लावते. दीपा म्हणते मी आठवण्याचा प्रयत्न करते बरं का, तोपर्यंत हे लॉकेट ना माझ्याकडे जपून ठेवते मी. आणि आता दीपा ही बाजूला जाते. तेवढ्यात आता अमोल विचार करतो की लॉकेट बघून तर माने मला जवळही नाही घेतलं, मग अशी काय वागते काय माहिती. आणि अमोल आता नाराज होतो. इकडे आता जीजी हा बिरजूला सांगत असतो की जेव्हा कलेक्टर बाई आपल्याला सही देईल ना तेव्हाच आपली कामं मार्गी लागतील, तोपर्यंत मी काय कर काहीच करू शकत नाही बिरजू. तेवढ्यात आता जीजी म्हणतो की ती राजाची बहीण कधी एकदा आपलं काम करते ना असं मला झालंय. त्या राजाच्या बहिणीने एकदा सही केली की मग आपण झालो मोकळे, असे आता जीजी बिरजूला बोलतो. आणि तेवढ्यात आता बिरजू म्हणतो की जीजी मला तर त्या राजावरती अजिबात भरवसा नाही, ओढू का त्याला आणि आणू का पुन्हा. तर तेवढ्यात आता जीजू शेठ असे म्हणत आता राजा तिथे येतो. तर आता जीजी खुश होतो आणि म्हणतो की अरे राजू शेठ या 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 बसा ना. आणि तेवढ्यात आता जीजी म्हणतो की काय म्हणाल्या तुमच्या कलेक्टर दीपा मॅडम. तेवढ्यात आता हसतच राजा म्हणतो की करणार करणार तुमचं काम करणार, फक्त एका आठवड्याचा वेळ द्या. आणि तेवढ्यात आता जीजी म्हणतो की काय सांगतो, तर राजा म्हणतो एका आठवड्यात ना तुमचे सगळे उद्योग चालू होणार. बिरजू खुश होतो आणि म्हणतो की जीजू शेठ, अहो राजा तर हुकमी एक्का निघाला. तेवढ्यात आता जीजू म्हणतो की राजा नाही राजू शेठ म्हणायचं. आणि तेवढ्यात आता राजा म्हणतो की पण जीजी शेठ ते एका एका कलेक्टरचं घर आहे आणि इन्स्पेक्टरचं सुद्धा घर आहे, तेव्हा पैशामध्ये काही तडजोड नको बरं का. तेव्हा आता जीजी म्हणतो ह्या जीजीचा शब्द आहे, तू काही काळजीच करू नकोस. आणि तेवढ्यात जीजी म्हणतो की हा जीजी ना शब्दाला पक्का राहत असतो, यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करा बिरजू. आणि लगेच आता जीजी म्हणतो की जोपर्यंत आपल्या सह्या होत नाही तोपर्यंत त्या इन्स्पेक्टरच्या घराकडे सुद्धा फिरकायचं नाही बरं का, ना नाहीतर माझी इतका वाईट माणूस कुणी नाही. तर राजा म्हणतो हो. मोठे डोळे करत जीजी म्हणतो की गोडीत राहत राहाल ना तर फायद्यात राहाल. राजा म्हणतो नाही नाही अजिबात नाही फिरकणार. आणि एवढ्यात राजा म्हणतो की नाही नाही मी असं काहीच नाही करणार. आणि राजा निघून जातो. तेव्हा जीजी विचार करतो की जेव्हा सह्या होतील ना तेव्हा मग त्या इन्स्पेक्टरला काय क खरं आहे ना कळल. आणि इकडे आता सगळेजण बसलेले असतानाच आता अमोल हा दीपाचा हात धरून तिथे येतो आणि म्हणतो थांबा. तर दीपक म्हणतो की काय दीदी आवडली की नाही पहिल्यासारखं लॉकेट. आणि तेवढ्यात आता दीपा म्हणते की हे माझं लॉकेट कुठेतरी हव हरवलं होतं, पण दीपकने ते आणून अमोलने ते मला दिलं आणि ते कुठेतरी भरून काढलं. तर सगळेजण खुश होतात. रुपाली म्हणते बघितलं का ते लॉकेट बघून अपर्णाच्या चेहऱ्यावरती कसं हसू आलंय ते. आणि तेवढ्यात मोना म्हणते की छोटे सरकार तुम्ही वंशांना ना लवकर त्या जुन्या गडावर घेऊन या, म्हणजे त्यांच्या जुन्या आठवणी ताज्या होतील. काय वंशा बरोबर ना. आणि दीपाला आता कोणता गड तेच कळत नसतं. मोना म्हणते की आठवतंय ना मी काय म्हणते ते, तर डोक्याला हात लावत दीपा विचार करू लागते. तेव्हा आता बापू म्हणतात की हे बघ नसलं आठवत तर जाऊ दे, डोक्याला जास्त ताण देऊ नकोस. दीपाला आता काहीच आठवत नसतं ते बघून आता स्वप्नील म्हणतो की हे बघ अपर्णा तू काही काळजी करू नकोस, तसंही उद्या आपण डॉक्टरांना भेटणार आहोत.
ते ऐकून आता अर्जुन आणि दीपाला मोठा धक्का बसतो. इकडे आता अर्जुन हा अमोलला टेरेसवर घेऊन आलेला असतो आणि अमोल आता चांदणे बघत असतो. तर तेवढ्यात अर्जुन म्हणतो, काय रे अमोल, मला इथे कशाला आणलं? अमोल म्हणतो की बाबा, इथे बसून मा आणि मी एकटेच चांदणे बघत बसायचो, तेव्हा तुला चांदणे बघायला आणलं. तर आता अर्जुन म्हणतो, अमोल काय चाललंय तुझं? आणि अमोल रडू लागतो. तर तेवढ्यात अर्जुन म्हणतो, अमोल काय झालं बाळा, आत्ता आईसोबत जेवलास आणि पुन्हा आईची आठवण आली. तर आता अमोलचा चेहरा अर्जुन हातात धरतो. रडतच आता अमोल म्हणतो की बाबा, मला माझी आठवण येते. अर्जुन म्हणतो की अमोल बाळा, मा तर इथे आहेच ना, आणि हे बघ अमोल, मला अजून बरं नाही ना, म्हणून तिला नीट आठवत नाही आणि ती तुझ्याशी नीट बोलत नाही, मला माहिती आहे. अमोल म्हणतो, नाही बाबा, माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या माची मला आठवण येते. तेव्हा अर्जुनला मोठा धक्का बसतो. अमोल म्हणतो की मला ना माबद्दल आणि मला सुद्धा माझ्याबद्दल प्रेमच वाटत नाहीये बाबा. तेवढ्यात आता अर्जुन म्हणतो की काय झालं बाळा असं? तर अमोल म्हणतो की बाबा, दुपारी मी जेवण घेऊन गेलो तर मा माझ्यासोबत जेवली नाही आणि मला एकट्याला जेव घातला आणि निघून गेली, आणि मा ना माझ्यासोबत नीट वागतच नाही आणि माने आत्तापर्यंत मला जवळही घेतलं नाही बाबा. तेव्हा अर्जुनला मोठं वाईट वाटत असतं. तर अमोल म्हणतो की पहिलं जसं मा मला जवळ घेत होती ते सगळं काही विसरूनच गेली. तेव्हा अर्जुन म्हणतो, बाळा मला जरा वेळ वेळ दे, सगळं काही ठीक होईल. अर्जुन म्हणतो की हे बघ अमोल, फक्त मला जरा वेळ वेळ दे. रडतच अमोल म्हणतो, ओके बाबा, पण मा जरा ना वेगळंच वाट वागते आणि वेगळंच फील करते, मला तर खूप विचित्र वाटतंय. आणि अमोल म्हणतो ती माझ्याशी असं वागते की ती माझी माच नाही म्हणून. तेव्हा अर्जुन म्हणतो असं बोलायचं नाही बाळा. आणि पटकन अर्जुन आता अमोलला मिठी मारतो आणि पटकन आता अर्जुन अमोलला मिठी मारताच अर्जुनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. अर्जुन विचार करतो की अमोलला जर मला असंच बघायचं असेल तर मी मी एवढा खटाटोप केला तरी कशाला, नाही नाही मला काहीतरी करावंच लागेल असा अर्जुन विचार करतो. आणि आता अमोलसाठी अर्जुन खऱ्या आप्पीला कसं घेऊन येणार आणि दीपाच्या खोट्या सहीचे सत्य आता समोर येऊन अर्जुन आता जिजीपर्यंत पोहोचत आता सापळा रचून जिजी आणि बिरजूला कसं ताब्यात घेणार आणि आप्पीला कसं सोडवणार हे बघण्यासाठी. आणि तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आप्पी आमची कलेक्टर मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.